हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आणि आज आपण आक्खा मसूरची भाजी तयार केलेली आहे, ती आज आपण बघणार आहे. भाजी तयार करण्यासाठी मी रात्रभर आक्खा मसुर पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. कढईमध्ये 1-1.5 पळी आपण तेल गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये आता आपण छोटा एक चमचा जिरे तेलामध्ये भाजून घेत आहे. दालचिनीचा एक तुकडा आणि एक तमालपत्र आपण तेलामध्ये भाजून घेत आहे. 3 मीडियम साईजचे कांदे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलेले आहेत. बारीक केलेला कांदा आता आपण तेलामध्ये परतून भाजून घेणार आहे. कांदा भाजून झाल्यानंतर यामध्ये आता आपण 2 टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. ती पेस्ट आता आपण तेलामध्ये घालून परतून घेत आहे. कांदा आणि टोमॅटो आपल्याला तेलामध्ये चांगला परतून भाजून घ्यायचा आहे. यामध्ये अद्रक लसूण पेस्ट 1 चमचा घालत आहे. ही पेस्टही आपल्याला तेलामध्ये चांगली परतून भाजून घ्यायची आहे. कांदा, अद्रक लसूण पेस्ट आणि टोमॅटोची पेस्ट आपण तेलामध्ये चांगली भाजून घेतलेली आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल तिखट पावडर टाकत आहे. यामध्ये मी घरगुती तयार केलेला गरम मसाला 1 चमचा टाकत आहे. माझ्याकडे पंजाबी गरम ग्रेव्ही मसाला आहे, तो मी यामध्ये 1-1.5 चमचे टाकत आहे. हे सर्व मसाले आपण तेलामध्ये परतून भाजून घेणार आहे. यामध्ये कांदा लसूण मसाला 2 चमचे टाकून तोही मसाला आपण तेलामध्ये परतून भाजून घेत आहे. मसाले भाजून घेतल्यानंतर यामध्ये आता आपण रात्रभर भिजत ठेवलेला अख्खा मसुर घालून सर्व मसाल्यामध्ये परतून घेत आहे. अख्खा मसूरच्या भाजीमध्ये आपण 2 ग्लास गरम केलेले पाणी घालत आहे. पाणी घातल्यानंतर सर्व भाजी आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायची आहे.
चवीनुसार भाजीमध्ये मीठ घालत आहे आणि आता आपण आक्खा मसुर शिजवून घेणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल आक्खा मसुर लवकर शिजून तयार व्हावा तर तुम्ही भाजी तयार करण्याच्या आधी आक्खा मसुर कुकरमध्ये घालून पाणी, हळद, मीठ, तेल घालून 2-3 शिट्ट्या करून घ्या, म्हणजे आक्खा मसुर लवकर शिजून तयार होईल. मला आक्खा मसुर शिजण्यासाठी झाकण ठेवून 15-20 मिनिटे लागली. तर अशा पद्धतीने आपण आक्खा मसूर भाजी तयार केलेली आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.